नमस्कार मित्रांनो, हा माझा SSNचा प्लॉट आहे. आज याला 25वा दिवस आहे आजचा हा याचा. आपण पाहू शकता घडांची क्वालिटी. मी यश ॲग्रोचा ट्रेनिंग घेतलेला शेतकरी आहे. अशा प्रकारे आज 25व्या दिवशी खूप छान ग्रोथ आहे घडांची, ही पाहू शकता. आज अशा प्रकारे ची क्वालिटी आहे. तरी आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारण असं की ज्या शेतकऱ्यांनी यश ॲग्रोचं ट्रेनिंग घेतलं आहे त्याचा प्लॉट आणि ज्यांनी यशचं ट्रेनिंग घेतलं नाही त्याचा प्लॉट मी तुम्हाला दाखवणार आहे. यश ॲग्रोचं जेवढं कौतुक कराल किंवा त्यांचं काम बघाल किंवा त्यांच्यासोबत काम कराल <clears throat> तेवढं थोडं आहे. कुंभार सरांचं तर काय विशेष आभार आहे ह्या प्लॉटसाठी, कारण मी तुम्हाला आता अशी एक गोष्ट दाखवणार आहे, तुम्ही म्हणाल हे शक्य नाही, हो पण ते शक्य आहे यश ॲग्रोमुळे. चला दाखवतो तुम्हाला. हा माझा <clears throat> SSNचा प्लॉट आहे आणि ह्याच्या शेजारी आमच्या शेजारच्या शेतकऱ्याचा प्लॉट आहे, तुम्ही बघू शकता. एक मिनिट थांबा, तुम्हाला दाखवतो. ह्याच्यावरती तुम्ही पाहू शकता डावणी किती मोठ्या प्रमाणात आहे. हे बघा, हे बघा घड याचे डावणी, अशा पूर्ण प्लॉट यांचा डावणीने भरलेला आहे. हे बघा, हा हे दाखवण्याचं कारण एकच, ह्या प्लॉटमध्ये आणि ह्या माझ्या प्लॉटमध्ये फक्त 5 फुटाचं अंतर आहे आणि माझ्या प्लॉटवरती एकही डावणीचा स्पॉट नाही. हे शक्य झालं आहे फक्त यश ॲग्रोमुळे. हे बघा तुम्ही, हे पाहू शकताय, एकही स्पॉट नाही आहे डावणीचा. हे शक्य झाले फक्त यश ॲग्रोचं ट्रेनिंग घेतल्यामुळं. त्यामुळं सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, यश ॲग्रोचं ट्रेनिंग ऑक्टोबर आणि एप्रिलचं दोन्हीही घ्या आणि यश ॲग्रोचं ॲप वापरायला नक्की विसरू नका. आहे का नाही मित्रांनो क्वालिटी? हे बघा, हे घड बघा आणि हा प्लॉट बघा. ही जी एवढ्या जवळ असूनसुद्धा डावणीचा आपल्या प्लॉटवरती बिलकुल प्रादुर्भाव नाही. हे फक्त कुंभार सरांमुळे शक्य आहे. आणि ज्यांना कोणाला वाटतं मॅजिक स्प्रेवर ह्याच्यावरती असं कुठं प्लॉट येत असते का, कमी खर्चावर कुठं प्लॉट येत असते का, त्यांच्यासाठी हा माझा प्लॉट उदाहरण आहे.
वाटत असले तर कोणी येऊन पाहूही शकतंय की खरंच आहे का हे. तर मित्रांनो, हे अगदी खरं आहे, त्यामुळे तुम्ही येऊन बघू शकता. हे बघा, डावणी मुबलक प्रमाणावर आहे. हो, फक्त 5 फूट अंतर आहे मित्रांनो, तरीसुद्धा आपल्या प्लॉटवर एक स्पॉट मिळणार नाही तुम्हाला. हा अशा प्रकारे प्लॉट आहे. धन्यवाद. मुद्दा मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी माझं नाव सांगितलं नाही, कारण कुणाच्या तरी परत हा व्हिडिओ पोचल्यानंतर भावना दुखवली जातील, त्यामुळे मी नाव नाही सांगणार. धन्यवाद. धन्यवाद यश ॲग्रो आणि कुंभार सर.